पंचवीस हजार रुपये असला पाहिजे. जो सी I F आहे तो आमचा एक लाखापर्यंत असला पाहिजे. आमच्या काही मागण्या आहेत की उमेद अभियानाचे खासगीकरण थांबवण्यात यावं, नोकरीवरून काढण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर घेण्यात यावं, प्रतिसमूह पंचवीस हजार R F C I F एक लाखापर्यंत देण्यात यावा व सर्व समूह संसाधन व्यक्ती जे कॅडर आहे त्यांच्या मानधनात वाढ झाली पाहिजे आहे. आज वणी तालुक्यामध्ये पंधरा हजार बचत गट आहे, एकशे चार ग्राम संघ आहे आणि चार प्रभाग संघ असताना जे काही उपजीविकेचं जे काम झालं आहे ते उमेद अभियानातील महिलांनी स्वबळावर आपल्या मेहनतीनं केलं आहे. आज घरात न राहता, चूल आणि मूल न सांभाळता आज बँकेचा व्यवहार, आज मार्केटिंग असू द्या, बाजारपेठेत असू द्या, हा काही सगळ्या ज्या व्यवहार आहे त्या उमेदच्या माध्यमात होत असताना शासनानं आमच्यावर घाव केला आहे आणि जो काही उमेद जो खाजगीकरण आहे तो खाजगीकरणाचा घाव आमच्यावर, आमचा गळा केसांनी कापला ह्या शासनाने. मला शासनाला असंच दाखवून द्यायचं आहे की जर जर आमच्या मागण्या जर ह्या पूर्ण झाल्या नाही तर याच्यानंतर आम्ही तीव्र आनंद आमच्या महिला करतील असं मला शासनाला दाखवून द्यायचं आहे. धन्यवाद.